Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
किरण काळे यांच्यावर गुन्हा दाखल करणाऱ्या पीडितेला पोलीस संरक्षण द्यावे. पीडित महिलेच्या कुटुंबियांनी घेतली पोलीस उपअधीक्षकांची भेट. संजय राऊत यांनी बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीची पाठराखण करू नये, Pawan Bhingardive यांचं प्रतिपादन. राजकीय दबावाला बळी न पडता केलेल्या कारवाईबद्दल पोलीस प्रशासनाचे आभार. नगर शिवसेनेचे शहराध्यक्ष किरण काळे यांच्यावर एका महिलेने अत्याचार केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांना पोलिसांनी सोमवारी रात्री उशिरा अटक केली. मंगळवारी दिनांक बावीस जुलै रोजी सामाजिक कार्यकर्ते Pawan Bhingardive आणि पीडित महिलेच्या कुटुंबियांनी पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन पोलीस संरक्षण मिळण्याची मागणी केली. तर राजकीय दबावाला बळी न पडता एका पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी केलेल्या धडाकेबाज कारवाईबद्दल पोलीस प्रशासनाचे आभार देखील मानले. शिवसेना शहर प्रमुख किरण काळे यांनी एका पीडित महिलेचा वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर महिलेने सामाजिक कार्यकर्ते Pawan Bhingardive यांच्याकडे झालेल्या अत्याचाराबाबत माहिती देऊन मदत मागितली. भिंगारदिवे यांनी त्या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी पीडितेला कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांची मदत घेतली व किरण काळे यांच्यावर सदर महिलेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांना रात्रीच अटक केली. मात्र आरोपी हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि गुंड प्रवृत्तीचे असल्यानं त्यांच्याकडून जीविताला धोका असल्याचा आरोप करून Pawan Bhingardive यांनी स्वतःसह पीडित महिलेला पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे.
शिवसेना शहर प्रमुख किरण काळे यांनी तीन चार वर्षापासून एक पारधी समाजातील पीडित महिला याच्यावर वारंवार अत्याचार करत होती. ती महिला येत्या चार ते पाच महिन्या पहिले माझ्याकडे आली होती. माझ्याकडे आल्यानंतर मी तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला. यासाठी मी कोतवाली पोलीस स्टेशनचे पी आय दराडे साहेब यांची मदत घेऊन काल रोजी किरण काळे यांच्यावर तीनशे शहात्तर प्रमाणे गुन्हा दाखल केला. किरण काळे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना रात्री उशिरा अटक करण्यात आली. त्यानंतर आज सकाळी आपले महाराष्ट्र राज्याचे नेते, शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांनी, संजय राऊत साहेब म्हणतात की हा गुन्हा खोटा आहे. अहो संजय राऊत साहेब, एखाद्या आमच्या आदिवासी पारधी समाज, दलित समाजाच्या मुलीवर बलात्कार होतो आणि तुम्ही म्हणता हा गुन्हा खोटा आहे. उलट तुमच्यासारख्यांचा आदर्श घेऊन आम्ही आज समाजामध्ये समाजकार्य करत आहे आणि तुमच्यासारखं एवढा राजकीय मोठा नेताच म्हणतो की हा गुन्हा खोटा आहे. खोटा असता तर पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला असता का? उलट संजय राऊत साहेबांना माझी विनंती की त्यांनीच या गुन्ह्यात मदत करून किरण काळे यांना कशी सजा लागेल याचा विचार करावा आणि तसंच राऊत साहेबांनीच आम्हाला मदत करावं. दुसरा विषय असा, हे जे किरण काळे हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. किरण काळेपासून मा माझ्या व पीडित महिलेच्या जीवाचाच धोका आहे. त्यामुळे आम्हाला तात्काळ एस पी साहेबांनी पोलीस संरक्षण द्यावे एवढी मागणी करताना.
आता जे भेट
आत आत्ता जे D Y S P Bharti साहेब यांची भेट घेतली, तर यांची भेट घेण्याचे कारण एवढं की भारती साहेब व पूर्ण पोलीस प्रशासनाने आमच्यावर विश्वास टाकून जो गुन्हा दाखल केला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी आज भेट भेट घेतली आणि आमच्या जीवितास धोका आहे असं त्यांना सांगून पोली पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे.
पीडित महिलाला गुन्हा दाखल केल्याबद्दल साहेबांचा आम्ही आभार मानायला आम्ही आलतो इथे आणि त्यांनी आम्हाला न्याय द्यावा द्यावा आणि पीडित महिलाला संरक्षण द्यावा, हेच मान विनंती.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.